डीजे ये, डीजे ये रे.
गुलदस्ता, मासा. What is this? हा मासा असतो रे भाऊ.
माझ्या शाळेत पक्षी होता रे.
घरट कळ, घरट
हा. त्याला अजून काय म्हणतात?
घरटला वेगळं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि तिथे मला भेटलाय कोण तर ऋषिकेश आणि पार्थ देखील सोबत आहे. कसे आहात?
काय म्हणले तू? ऋषिकेश का ऋषिकेश?
ऋषिकेश म्हणाली, प्रॉपर ऋषिकेश म्हणाली.
मला ऋषिकेश कसा आहे सांग, कसा आहे सांग.
ऋषिकेश छान आहे, ऋषिकेश कसा माहित नाही मला.
तू ऋषिकेश ऐकलं ना?
येस, ऋषिकेश ऐकलं, पण म्हणलं ना याने ऋषिकेश लिहिलं होतं पेपरात, मी ऋषिकेश लिहिलं.
सॉरी माझे
मला आता असं वाटतंय जर दोघं खरंच एका शाळेत असते तर.
तर काय,
तर मग नापास झालो असतो.
एक दोघं शिक्षकांनी नोकरी बदलून घेतली असती कदाचित.
पण कसे होता शाळेत?
अरे शांत शांत शांत.
शांत होतो, शांत होतो, मी तर खूप शांत होतो.
चला मग आता शाळेत कधी गॅदरिंग वगैरे, पण गॅदरिंग मध्ये वगैरे कधी पार्टिसिपेट केलेलं?
शाळेत शांत नाही. नाही यार, मी नाही केलं. तू केलं होतं?
हा, म्हणजे अगदीच 11वीला असताना एकदा दोनदा केलं होतं आणि छोटं मोठं, हा म्हणजे भारत माता बनले तर तो असा एवढं एवढं करणं, हे असं लहानपणी एवढं, किंवा ट्रॅफिक हवालदार एक गाणं होतं, मी ट्रॅफिक हवालदार होतो, 3 मिनिटं असं हात धरून परत माझा हातच खाली जाईल, हे असल्या गोष्टी झाल्यात माझ्यासोबत, तर तेवढंच.
नाही, मी कधीच नाही.
आता मी एक गेम घेऊन आली आहे. मी काही मराठी गाणी सांगणार आहेत, तर हुक स्टेप करायची किंवा कोणती तरी स्टेप करायची आणि एकमेकांनी ओळखायची. तर सुरुवात कोणापासून करूया?
अतिथी देवो भव.
अरे तेवढं
हा, मी
कोंबडी पळाली.
वा.
बॉन्डिंग बहुत अच्छा है हमारा.
काय?
मराठी आहे. सैराट, झिंगाट.
वा, ओके,
तुला फिरवीन रिक्षावाला.
वा.
चंद्र.
स्टेप स्टेप हवी होती, हुक स्टेप हवी होती.
ही माझी स्टेपच आहे. चंद्रा. आमची स्टेप आहे. काय रे पुढं?
चंद्र असं काहीतरी होतं ते काहीतरी.
हा
हा, ताल तालात मी रंगली चंद्र, तालात मी रंगली
ते मला गाणं काय ते सांग.
हेच गाणं येतं मला, मी असं शिकलो.
आवाज वाढव डीजे. हा, आवाज वाढव डीजे ते नाही आहे, हे डीजेच आहे. हा, Flex, banner, sound, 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 त्याला साऊंड काय म्हणतात? साऊंड म्हणतात. अरे हे माहिती आहे, थांब काहीतरी अजून सांग.
रेडी का? चेक करू? Very nice, very good. हा बोल ना.
आवाज वाढव नाही, डीजे, डीजे वाला, डीजे ये, डीजे ये रे, ए तू इकडे. हिंदी आहे ना मराठी? इकडे या.
चलो चेक करू.
हा, मराठी आहे ना? डीजे थांब ना.
5.
एवढा कंटेंट दिला लगेच टायमर लावा लागले.
हा ना, थांब. डीजे अजय अतुलचं गाणं आहे.
हम्म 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 हम्म.
हा,
Very good.
आपल्या गिरीश याच ए आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ आहे.
कुलकर्णी. हम्म,
डीजे येशीला येशीला. अरे डीजे तू असं केलं मुंडावळ्या.
हम्म, हम्म,
हा, गिरीश मोहितेचं मग ते कुठलं गाणं तेच आहे ना.
हम्म, हम्म.
मला बोलवलं तर बोलो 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 यार, नाही आठवत, हरलो. हा,
हा.
डॉल्बीवाल्या बोलो माझ्या डी, तू आवाज वाढव डीजे, ते वेगळं गाणं आहे.
पण मी केलं ना डीजे ला बोललो ना, बोललो होतो की नाही?
नाही, तू आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ आहे ते
डीजे.
पण तू काय काय म्हणतो म्हणला?
डॉल्बीवाल्या बोलव माझ्या डीजेला.
ओके.
हाच तो एक मार्क जो मला कमी पडला होता. नाच रे मोरा, मोर, छोटा कोंबडी, बदक, पक्षी आहे, चिमणी, कावळा, चिवताई, कोकिळा,
तू काय बोलली का?
कोकिळ, चिमणी, कावळा, मोर, पिल्लू, बदक, राजहंस,
हा, बोलत राहा.
सुतार पक्षी, घार, फुलं पिसारा सोनं सोनं चेन, सोन्याची चेन, काय सोन्याला पक्षी कुठला? गुलदस्ता, मासा. What is this? हा मासा असतो रे भाऊ.
माझ्या शाळेत पक्षी होता रे.
माझ्या शाळेचा मासा होता.
हा बर. हा.
पक्षी.
हम्म?
चलो, सायलेन्स, रोल, स्माइल, रोलिंग,
मोठा पक्षी, छोटासा.
अरे इथं नाही रे. हा.
ये रे रे सोने.
हाँ,
हे हुक स्टेप काय आहे ते मला आठवत नाही.
नवीन गाणं आहे?
हे कळलं तुला?
नाही. हंडा, पक्षी, घरट,
नहीं उनका चलेगा ये।
घरट्याच्या
हाँ,
घरट कळ, घरट,
रेडी?
हा. त्याला अजून काय म्हणतात?
घरट्याला वेगळं,
सायलेन्स. आरुषी कुठे असते?
घरट्याला काय म्हणतात वेगळं अजून?
थोडी राईटला जाशील का?
या चिमण्यांनो परत फिरा रे.
लेफ्टला जा.
जाऊ दे, पेट पडला.
रेडी,
काय
ये मैना पिंजरा बनाया.
ये गो ये.
रोलिंग.
मग योग योग मी केलं हे, पण आता पिंजरा असं करतोय मी.
हम्म? हम्म. हम्म.
पावशेर किलोच. ते हे आपल्या केदार शिंदेची फिल्म. हा, कळलं ते गाणं.
हम्म.
आली ठुमकत माझ्या.
आता एक शेवटचा.
आता आम्ही तुला देतो
नाही, एक शेवटचं, एक शेवटचं मग.
बर, चल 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 नीलम. अच्छा.
साडी, गुलाबी साडी.
वा, चला आता.
आता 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 आम्ही देतो, तू कर.
आता आम्ही देतो.
अरे का? बर. मराठी. कपाळ, कपाळ,
रेडी?
कपाळावरती एल.
सगळे काव्याकडे बघून होते.
चंद्र, चंद्र, हा
रोल, रोलिंग, ॲक्शन.
खूप सारे चंद्र, चंद्र, टिमटिमता चंद्र.
इकडं तोंड इकडं रिएक्शन इकडे द्यायचं.
हा? चंद्र,
चमचमता चांगला
चंद्र, चंद्रच काय, खूप सारे चंद्र आहेत. मग
चंद्रा रात
अरे नीट कर ना यार, आपण हरू ना यार. हा नीट कर. हा चंद्र.
चंद्र. पुढे पुढे.
चंद्राच्या पुढे काय?
तारे.
तारे.
ये तारे ये मौसम.
ये तारा वो तारा हर तारा.
तू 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 तारा.
चंद्र तारे, चंद्र तारे, सूर्य, नेपच्यून, प्लुटो, ज्युपिटर,
ठीक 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 ठीक. सगळे बोल ना, बोल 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 ना.
ओके, अजून पुढे.
ग्रह.
आता त्याच्या पुढं मग डायरेक्ट आपलं महादेव डायरेक्ट.
आता तेवढं माहित ना माझा भूगोल. कैलास पर्वत.
सांगून टाक. नाही, आता हा करेल आणि तू ओळखतो की नाही बघू.
नाही, नीट सांग, नीट सांग ना तू.
नाही, आता हा करेल तू ओळखतो का बघू.
चंद्र आहे साक्षीला.
नाही आता.
चंद्र, अवघड आहे रे.
मागाशी गुणगुणत होतो ना मी.
चांद कुठलं आहे भाऊ? कुठलं गाणं आहे?
अरे हा चंद्र तुझ्यासाठी
अच्छा, हा हा हा.
शिट.
आरा सहिता.
बघ, म्हणजे मलाच येत नव्हतं बघ, का मी मुद्दाम करत नव्हतो का, मलाच येत नव्हतं.
मागे आज सकाळी एक इंटरव्ह्यू दिला, त्यात त्याला विचारलं कुठलं आवडतं गाणं आहे, त्याने अख्खं गाऊन दाखवले.
कुठे बोलले? चल बोल बोल.
हळूहळू. चला, thank you so much.
Thank you very much.
आणि शेवटचं एक निमंत्रण प्रेक्षकांना तुमच्याकडे.
Thank you, thank you. हां बरं, सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की पार्थ आणि नंदिनीचं लग्न होत आहे, तर या लग्नाला तुम्ही नक्की या. सोमवार ते शनिवार सायंकाळी 7 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर. कुठे तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये.
Thank you so much.
Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.